हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता लागला आहे श्रावणचा महिना आणि श्रावणचा महिना लागला की असं वेगवेगळं करून खायला खूप आवडतं आणि अशीच एक श्रावण महिन्यात केली जाणारी रेसिपी आहे मस्त छान. तर ती तुम्हाला माहिती आहे की नाही आणि मग ती रेसिपी कोणती आहे तर ती गव्हाच्या पिठाच्या मसाला पुरी. तर त्या मी आज बनवणार आहे. तर खूप कुरकुरीत लागतात, टेस्टी पण आणि महिनाभर टिकणारीसुद्धा आहे. कुठे प्रवासात सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात. तर चला मी आता पुरी कशी बनवायची, काय काय साहित्य लागतं आणि खूप साहित्य कमी लागतं, मी तुम्हाला दाखवते काय काय लागतं ते. तर चला मी दाखवते तुम्हाला साहित्यसुद्धा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मला ना गव्हाचं पीठ 2 वाट्या घेणार आहे मी. 2 घ्या तुम्ही, म्हणजे आपल्याला जेवढं बनवायचं तेवढं. मी आता 2 वाट्या घेते. 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा मी बरोबर हा माप घेणार आहे 1 वाटीचा. तर ही 1 वाटी रवा आपल्याला मस्त काळं मीठ घालायचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर ओवा टाकणार आहे मी, जिरे सॉरी. त्याच्यानंतर आपल्याला कलोंजीसुद्धा टाकायची आहे, सीड्स कलोंजीचे. हे पण होते ना, आपल्याला तीळ पण टाकायची, सफेद तीळ टाकायची आपल्याला. नंतर आपल्याला ओवा टाकायचा आहे मस्त क्रश करून. आणि आपल्याला कसुरी मेथी पण टाकायची आहे. नंतर मीठ आपलं नॉर्मल आपलं.
मम्मी नाही ना.
त्याच्यानंतर लाल तिखट चवीनुसार, हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर थोडं गरम मसाला. त्याच्यानंतर आपण काय करायचं, 4-5 मिरच्यांचा ठेचा आपण घ्यायचा आहे करून बारीक, आणि मी केलेला आहे आणि तो पण आपण टाकून घेणार आहे.
मम्मी खायची खाऊ का थोडंसं?
असं आधी मिक्स करून घ्यायचं पाणी न घालता.
रेसिपी टाकायचं आहे. असं पूर्ण मिक्स करायचं आहे मिश्रण. आणि आता आपण थोडं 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 पाणी घालून आपल्याला हे आणि रट रट करायचं आहे आपल्याला, एकदम सैल नाही करायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालून करायचं आपल्याला.
काय केलं?
तर आपण हा गोळा मस्त तयार केलेला आहे बघा, इथं पाहू शकता. असं करून घ्यायचं आहे. तेलाने पण मळून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये रवा आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर कसं रवा चांगला भिजेल. मग आता मी 15 मिनटं झाकून देते, नंतर आपण मग बघू. हे तर आपण आता काय करू, पुऱ्या लाटायला सुरुवात करून घेऊया. आधी आपण ना मस्त पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्या पुऱ्या करायच्या आहे. तर आपल्याला ही पोळी ना एकदम पातळ लाटायची आहे, जाड ठेवू नका. जाड ठेवल्या ना तर पुऱ्या फुगतील आणि आपल्याला त्या फुगलेल्या पुऱ्या नाही करायच्या आहे. त्याच्यामुळे ना लाटतानाच पोळी एकदम लाटायची पातळ. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे लाटायची एकदम पातळ. आणि पातळ केल्या का आपल्या कुरकुरीत एकदम पुऱ्यासुद्धा होणार आहेत. म्हणून तुम्ही जेव्हा कराल ना तर पातळच लाटा. तर एकदम छान पूर्ण लाटत राहायचं आहे जोपर्यंत एकदम तुम्हाला हाताला लागत नाही एकदम पातळ, तसं तुम्ही लाटत राहा आणि एकदम छान लाटली जाते ना. आता मी ग्लासच्या साहाय्याने गोल गोल पुऱ्या मस्त एकसारख्या आकाराच्या आपल्याला पाहिजे. तुम्ही आकार कोणतेही देऊ शकता, तर मला आकार असं गोल पाहिजे मग मी गोलच करते. तुम्ही नाही तर मुलांना आवडीच्या आकाराच्या पण बनवू शकता, स्टार फिश अशा वेगवेगळ्या आकाराच्या. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि असं छान मस्त अशा पुऱ्या करत आहे मी. चला मग.
मी सर्व पुऱ्या ह्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याला फ्राय करायच्या आहे मस्त. तुम्हाला दाखवते कशा फ्राय करायच्या. चला मग पुऱ्या सोडून घेऊया. 3-3 4-4च मी तळणार आहे. छोटी नवीन घेऊ आणि त्या अशा फुगल्या नाही पाहिजे, एकदम अशाच पाहिजे पुऱ्या आपल्याला. तर अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत सर्व पुऱ्या. चला मग तळते पटकन मी. माझ्या पुऱ्या सर्व तळून झालेल्या आहे, इतक्या छान झाल्या ना, तुम्ही पाहू शकता. दिसायला पण किती छान आणि इतकी मस्त झाली ना, तुम्हाला सांगते. तुम्हाला आहे ना एक पुरी मी तोडून दाखवते. वरती घे जरा. तर बघा ही बघा किती छान असते, किती मस्त झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे, एकदम छान टेस्ट, एवढी टेस्टी झाली ना.
मस्त झाले, एकदम मस्त आहे. टेस्ट करून दाखवेल कशी झाली. कशी झाली? कुरकुरीत आहे ना?
खूप कुरकुरीत आहे.
मुलांना ना चहाच्या वेळेस सुद्धा देऊ शकता मस्त थोडंसं चहा आणि खायला थोडंसं खूप छान मस्त वाटतं. मग ना पुऱ्या करू शकता मुलांना टिफिनसाठी किंवा स्नॅक्स टाईम 4 वाजता तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. चहा, दूध असं 4 वाजता थोडंसं खायला आणि दूध पण दिलं ना मुलांना तरी खूप हेल्दी आहे. आणि बाकीचं जर तुम्ही देणार ना तर बिस्किट वगैरे त्याच्यापेक्षा हे खूप हेल्दी आहे. तर इतकं छान झालं आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.